नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या आजच्या भागात काय घडणार आहे ते पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इकडे कल्पना आणि विमल, सायली सगळेजण छान बोलत असतात. मग कल्पना सायलीला म्हणते की सायली, तुझ्यासाठी चहा आणलं आहे, ये लवकर, तो थंड होईल. म्हणून ती तिला ओढून घेऊन येते आणि बसवते. मग विमल म्हणते, हां हो ताई, मी त्यांना सांगतच होते, सगळं काम करेन मी, तुम्ही जाऊन बसा. मग तितक्यात तीच चहा पित असते, तितक्यात पूर्णा आजी येते आणि पूर्णा आजी म्हणते की ए मुली, अजून किती नाटक करणार आहेस, अजून किती चांगलेपणाचा आवडणार आहेस, निघ या घरातून, बाहेर हो, असं म्हणते. मग सगळ्यांना आश्चर्य वाटतो की कल्पना तर घाबरते, काय झाले पूर्णा आजी असं विचारते. काय झालंय आता हीच सांगेल तुला काय झाले असं पूर्णा आजी म्हणते. मग इकडं विमलसुद्धा म्हणते की पूर्णा आजी तुम्ही शांत व्हा, म्हणजे तुम्हालाच त्रास होईल, काय झालंय असं तीसुद्धा म्हणते. मग कल्पना पूर्णा आजी म्हणते की ह्या मुलीनं ना आता ह्या मुलीकडूनच वधवून घेते, काय झालं ते खरं काय खोटं काय आता हिनेच सांगावं. आणि इकडं तन्वीला तर खूप छान वाटत असतं, ती म्हणत असते की म्हातारी तर सॉलिड आहे असं म्हणत असते. मग पूर्णाजी म्हणते, ए पोरी चल आता, मला काय खरं काय खोटं हे सगळं सांग, चल तू, तुझं देवावर खूप विश्वास आहे हे मला माहीत आहे, तू देवाला पूर्णपणे मानतीस हे मला माहीत आहे, आता तू देवाची शपथ घेऊन सांग की तुझं आणि अर्जुनचं खरं लग्न आहे, तुझं माझ्या नातवावर खरं प्रेम आहे, माझ्या नातवाचं आणि तुझं खरं लग्न आहे हे मला सांग, देवाची शपथ घे आणि त्या दिव्यावर हात ठेवून सांग की तुझं आणि अर्जुनचं खरं लग्न आहे. मग सगळेजण घाबरलेले असतात, हे काय आहे पूर्णाजी, काय केलं आहे मी? हो, माझं आणि यांचं खरं लग्न आहे, माझं ह्यांच्यावर खरं प्रेम आहे असं पूर्णपणे सांगत असते सायली. पण ते पूर्णाजीला काही विश्वास बसत नसतं. कल्पना देखील हे काय चालले पूर्णाजी असं का वागत आहेत असं कल्पना देखील म्हणते. मग सगळ्यांना खूप आश्चर्य वाटतो. ती सांगते की नाही, आज काय खरं काय खोटं होऊनच जाऊ दे, नाहीतर मी ह्या मुलीला घरात ठेवून घेणार नाही असं पूर्णाजी म्हणत असते. मग इकडं सायली खरोखरच, कारण तिला अर्जुनबद्दल प्रेम वाटत असतं, तिलासुद्धा अर्जुनच्याबद्दल फिलिंग्स असतात. मग तिने म्हणतं की हो, आम्ही अगदी विधीपूर्वक आणि लग्न केलेलं आहे असं पूर्णपणे तिने देवाची शपथ घेऊन सांगते. इकडं साक्षी आणि चैतन्य बसलेले असतात. ती चैतन्य म्हणते हो, मी तुला कॉफी करायला सांगणारच होतो आणि तू करून देतीस हे मला माहीतच आहे. साक्षी म्हणते की बहुतेक तुला अंगठीकडे बघून ती म्हणत असते की बहुतेक तुला ह्याचा विसर पडलेला आहे वाटतं. चैतन्य नाही, विसर का पडेल? मग तो तिला टाळून निघून जातो आणि ती म्हणते की ह्याला काय झालं, हा का टाळत आहे, नेमकं काय प्रकरण आहे असं तिला डाऊट येतो.
आणि इकडं पूर्ण आजी अजून एक विचारते, तुला आता खरोखरं सांग, तुला तुझं माझ्या नातवावर खरोखर प्रेम आहे? माझ्या नातवावर तू अर्जुनवर खरं खरंच प्रेम करतेस? मग तितक्यात ती ते म्हणायच्या आतच अर्जुनसुद्धा दारात येऊन उभे राहिलेला असतो. हे काय चाललेलं आहे त्याला काही कळत नसतं. पण ती म्हणत असते की हो, आमचं खरं लग्न आहे, आम्ही अगदी विधीपूर्वक लग्न केलेलं आहे आणि माझं ह्यांच्यावर खरोखर मनापासून प्रेम आहे. हे म्हणल्यावर अर्जुनला पण भारी वाटत असते. काय म्हणत आहेत मी सायली? त्याला वाटत असते की आता मी सायली सगळं सांगणार खरं खरं, कारण त्या देवाची खोटी शपथ घेणार नाही हे मला माहीत आहे, पण ते आता सांगणार, मग आपण आता सापडणार असं त्याला वाटत असतं. मग तितक्यात काय अर्जुन येतो, पूर्णाजी हे काय चाललंय मूर्खपणा, मी सायली का दिव्यावर हात ठेवून शपथ घ्यावं? आम्हाला आमच्या प्रेमाची कबुली द्यायला कुणासोबत आम्ही घाबरत नाही, काय गरज नाही, आम्ही दोघं नवरा बायको आहोत, विषय मोकळा. मग सायली म्हणते की नाही या, त्याचा हात सोडवते, चल सायली चल म्हणून तो घेऊन चाललेला असता. मग सायली म्हणते नाही, मला पूर्ण आजींचं मन राखायला हवं, म्हणून तिने अर्जुनचा हात सोडून देवाची शपथ घेऊन सांगते की हो, माझं ह्यांच्यावर खरोखर प्रेम आहे, आम्ही दोघं नवरा बायको आहोत. असं म्हणल्यावर सायलीला पाठीमागचं सगळं आठवत असतं. ते अर्जुनवर प्रेम तर तिचं असतंच, पण तिला सगळं काही आठवत असतं. मग ती खरोखर शपथ घेऊन सांगते की हो, माझं अर्जुनवर खूप प्रेम आहे, मनापासून प्रेम आहे, आज राहील उद्या राहील आणि आयुष्यभर राहील असंच प्रेम म्हणल्यावर अर्जुनला खूप भारी वाटत असतं. अर्जुनसुद्धा हे काय बोलत आहेत मी सायली, हे स्वप्न मला स्वप्न विप्न पडत आहे की काय असं त्याला वाटत असतं. पण खरोखर सायली ते मनातून बोलून तिला देखील माहीत नसतं की ती बोलून गेलेली असते. कल्पनाला भारी वाटत असतो. मी सायलीवर ह्या पूर्णाजी असं का करत आहेत, सायली किती गुणी आणि किती चांगली मुलगी आहे असं म्हणते. मग ती तसं म्हणल्यावर पूर्णाजी देखील आश्चर्य होते, ही मुलगी खोटं बोलू शकणार नाही, देवाची शपथ घेऊन कोणी खोटं बोलत नाही असं म्हणतो. आणि इकडं नागराज रविराजकडे पैसे मागायला आलेला असतो. दादा तू असं का करत आहेत, मला 50,000 रुपये पाहिजे आहेत, दे ना असं म्हणतो. मग रविराज म्हणतो जा त्या महिपतकडे जाऊन माग असं म्हणतो. मग नागराज म्हणतो की तुला त्या तन्वीने सगळं कान भरलेलं आहे ना, असं का करत आहेस तू, मला कधी असं टाळलेला नाही आहेस दादा, असं का करत आहेस, दे ना मला प्लीज असं म्हणतो. मग रविराज काही देत नाही, त्याला जाता जाता दरवाजा लावून घेऊन जा असं सांगतो. मग तो नागराज निघतो आणि इकडे पूर्ण आजी तन्वीला आणि असं अस्मिताला म्हणत असते की तुमच्या दोघांचं ऐकून मी विश्वासघात केला, म्हणजे मी तुमच्यावर विश्वास ठेवून उगाच काहीतरी बडबडले, त्या सायलीवर आरोप केला, पण हे खरं आहे कशावरून? मी तन्वी तुझ्यावर विश्वास ठेवायला नको होता असं म्हणते. मग आणि आधी त्या चैतन्याला विचारायला पाहिजे होतं असं म्हणते. मग पूर्णाजी चैतन्याला फोन करते, चैतन्य मी काय सांगते तुला, ती गोष्ट खरी आहे का? म्हणजे त्या अर्जुन आणि सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे का? मग चैतन्य घाबरतो, ह्यांना कसं कळालं, मी त्या साक्षीला सांगून घोटाळा केला असं चैतन्याला वाटत असतं. तो म्हणतो की नाही आहे पूर्णाजी, अगदी खरोखर विधीपूर्वक केलेलं लग्न आहे. मी बघितलं आहे ना, मी दोघांनी ऑफिसमध्ये मी त्यांनी एकमेकांच्या प्रेमात पडताना बघितलेलं आहे, त्यांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे असं चैतन्यानं पूर्ण आजीला सांगतो आणि ऐकून घेतो. आणि अर्जुनने सायलीला रूममध्ये घेऊन आलेला असतो. मग तो विचारत असतो, मी सायली तुम्ही काय केलं ते खाली काय घडलं हे तुम्हाला कळलं का? तुम्ही काय बोलून गेला कळलं का? हे लग्न काय खरं आहे? हो म्हणते, हो खरं आहे ना, तुम्ही तसं सांगितलंच होतं ना, कोणी काही कधी काही विचारलं तर खरं आहे आपलं लग्न, म्हणून तर आपण विधीपूर्वक केलं होतं. मग इकडे अर्जुनने सायलीनं जे काही मनातलं बोललेलं ते सगळं चैतन्याला सांगत असतो. आता येणाऱ्या भागात अस्मिताने कल्पनाला कान भरते, ती म्हणते की तुला हे खरं लग्न वाटत असेल पण पूर्ण आजीच्या नजरेत हे खोटं खोटंच लग्न आहे म्हणते. सायलीला खूप डाऊट येतं. बघूया आता येणाऱ्या भागात काय घडेल, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.